महाराष्ट्रातील शेतकरी बंधूंनो, नमस्कार. आज 25 डिसेंबर, बुधवार. आज ख्रिसमस, नाताळ, सर्व धर्म समभाव यानुसार या सणाच्या सर्वांना शुभेच्छा. Dr Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बुधवार दिनांक 25 डिसेंबर ते शनिवार दिनांक 28 डिसेंबर या 4 दिवसासाठी हवामान अंदाज, कृषी सल्ला, शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तरं व शेतकऱ्यांचे अभिप्राय या संदर्भात मी आपणा सर्वांना माहिती देणार आहे. तर पहिला भाग घेऊया, हवामान स्थिती व हवामान अंदाज. आज 25 डिसेंबर व उद्या 26 डिसेंबर रोजी महाराष्ट्रावर 1012 हेक्टापास्कल इतका हवेचा दाब राहील. तर शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर ते शनिवार दिनांक 28 डिसेंबरपर्यंत महाराष्ट्राचे उत्तरेकडील भागावर 1014 हेक्टापास्कल इतका अधिक हवेचा दाब राहील. तेव्हा थंडीत पुन्हा वाढ अपेक्षित आहे. बंगालच्या उपसागरावर हवेच्या कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आहे. तेथे चक्राकार वाऱ्यांचा प्रभाव वाढला आहे. तसेच उत्तरेस पश्चिमी चक्रवाताचा प्रभाव वाढल्यामुळे पाकिस्तान, राजस्थान, काश्मीर भागातून वारे मोठ्या प्रमाणात बाष्प वाहून दक्षिणेच्या दिशेने आणत आहेत. त्यातून ढगनिर्मिती होऊन ढगातील बाष्पही अति थंड होत आहे. दिनांक 27 व 28 डिसेंबर रोजी यात वाढ होऊन ढगांचे गडगडाटासह काही भागामध्ये अल्पशा प्रमाणात गारा मिश्रित पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. कोकणात अत्यल्प स्वरूपात पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे व जळगाव जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपात, मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्यात हलक्या स्वरूपात, तसेच परभणी व हिंगोली जिल्ह्यात मध्यम स्वरूपात आणि बीड व जालना, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दिनांक 27ला मध्यम स्वरूपात व 28ला काही भागात मुसळधार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. तसेच पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यात मुसळधार तर अमरावती जिल्ह्यात मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. मध्य विदर्भात नागपूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपात तर वर्धा व यवतमाळ जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता आहे.
पूर्व विदर्भातही व दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे आणि काही प्रमाणात काही भागात अल्पशा प्रमाणात गारपिटीची शक्यता देखील त्यांनी वर्तवलेली आहे. पण हे सगळं घडेल फार प्रकर्षाने मोठ्या प्रमाणात घडेल असं वाटत नाही आहे, कारण 29 तारखेला रविवारी पुन्हा याला उतरती कळा लागते आणि वातावरण परत पूर्ववत होण्याच्या दृष्टीनं चिन्ह दिसत आहेत. आता शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तरं या सदरात आपण काही माहिती घेऊया. श्री बाळासाहेब लांडे हे विचारतात की कांदा पिकावरील करपा रोगाचे नियंत्रण कसं करावं? त्यासाठी कॉपर ऑक्झिक्लोराईड अधिक मँकोझेब ही औषधं प्रत्येकी 20 ग्रॅम 10 लिटर पाण्यात मिसळून फवारा. श्री भास्कर मसाळ विचारतात की गव्हावरील मावा किडीचे नियंत्रण कसं करावं? आता मावा किडीच्या नियंत्रणासाठी ॲफिसेट 16 ग्रॅम 10 लिटर पाण्यात मिसळूनही फवारणी करून करता येईल किंवा जास्त प्रभावी फॉस्फोमिडॉन 15 मिली 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. बापू फुगट यांनी विचारलं आहे की आता ज्वारी बियाणे टोकलं तर चालेल का, उगवेल का? तरी त्यांना मला सल्ला असा द्यायचा आहे की 14 जानेवारीनंतर टोकल्यास ते चांगलं उगवेल, कारण थंडीचं प्रमाण कमी होईल. सागर कृपाल विचारतात की जानेवारीत थंडी कशी राहील? जानेवारीत थंडीचं प्रमाण मध्यम स्वरूपात राहील. इसाक बागवान विचारतात की 2025ला ला निनानुसार काय अंदाज आहे आपला सांगा. जून ते सप्टेंबर या लांब पल्ल्याचे अंदाज वेगवेगळ्या 5 ते 6 हवामान घटकांच्या अभ्यासावरून सांगितले जातात. भारतीय हवामानशास्त्र विभागाचा अंदाज 15 एप्रिल रोजी येतो, तर माझा अंदाज 1 जून रोजी दिला जातो. त्यासाठी डिसेंबर मे या कालावधीतले डिसेंबर ते मे या कालावधीतलं हवामान या घटकांचा अभ्यास केला जातो आणि त्यामुळंच एका घटकांवरून हा अंदाज दिला जात नाही. त्यामुळं आपल्याला हा अंदाज 15 एप्रिलला एक मिळेल, 1 जूनला माझा अंदाज मिळेल. आता शेतकऱ्यांच्या अभिप्रायाबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. काय अभिप्राय शेतकरी बंधूंनी दिलेत. प्रल्हाद काका म्हणतायत की मागील 7 वर्ष ते माझे अंदाज बघतायत उन्हाळी हवामानाच्या घटकांच्या अभ्यासावर आधारित. मी दिलेले लांब पल्ल्याचे अंदाज तंतोतंत खरे ठरले आहेत असं त्यांनी मला कळवलं आहे आणि ती गोष्ट मी आपल्यालाही सगळ्यांना कळवतो आहे. मल्लकापा निंबाळे, श्री संदीप सपकाळ यांनी माझे अंदाज बरोबर असतात असं कळवलं आहे. त्यांनी मला धन्यवाद पण दिलेत. त्याबरोबरच अविनाश इंगळे, काशीनाथ कानोडे, तुकाराम निंबाळकर, राजेंद्र देशमुख, बन्सी वाघमारे, अनिल धुमाळ, लक्ष्मण घालके, लक्ष्मण निर्वळ या सर्वांनी मला धन्यवाद दिलेत. मी त्यांचाही आभारी आहे. श्री वाघमारे यांनी मला तब्येतीची काळजी घ्या असं कळवलं आहे. धन्यवाद. मी सगळ्यांचाच आभारी आहे. पुन्हा एकदा धन्यवाद.